आम्ही मराठीचा विरोध करा हे बोलतच नाही. मराठी महाराष्ट्रामध्ये बोलायलाच पाहिजे. महाराष्ट्रामध्ये आपण राहतोय तर मराठी शिकायलाच पाहिजे. बघा, मी तर एकच बोलतोय, भाषावाद, जातीभेद हे देशाच्या हितात नाही.
नमस्कार, मी अतुल जैन, आपला अतुल आपली बातमीमध्ये आपल्या सर्वांचं हार्दिक स्वागत करतो. महाराष्ट्र महाराष्ट्रामध्ये मराठीच पाहिजे अशा पद्धतीने जो मुद्दा उचलला गेला आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्र शासनाने हिंदी सक्तीचा प्रय करण्याचा प्रयत्न केला आणि त्यामध्ये विरोधकाने जो मुद्दा उचलला तो अत्यंत महाराष्ट्रभर पेटला आणि ज्या पद्धतीने महाराष्ट्राचा मराठी आज रस्त्यावर उतरला, याच गोष्टीसाठी आज आपण बोलणार आहोत. आपल्यासोबत हुसेन पठाण जे जे उत्तर पश्चिम जिल्ह्याचे मायनॉरिटी समितीचे ते अध्यक्ष आहेत, अल्पसंख्याक कमिटीचे. हुसेनजी, तुमचं हार्दिक स्वागत आहे. आज आपण बघत असाल तर महाराष्ट्र महाराष्ट्र आणि मराठी हे काय वेगळी नाही, पण ज्या पद्धतीने एक राजकारण झालं आणि त्यामध्ये हिंदी सक्तीची आणण्याचा प्रयत्न झाला, त्यामध्ये संपूर्ण महाराष्ट्र पेटला, संपूर्ण नेते पेटले आणि ज्या पद्धतीने आज मराठी हा रस्त्यावर उतरला, कशा पद्धतीने बघताय आपण, ज्या पद्धतीने आपण सुद्धा एक पदावर आहात, अध्यक्ष पदावर आहात, मायनॉरिटी जे अल्पसंख्याक मुस्लिम समिती आहे त्याच्यावर तुम्ही काम करताय, कसं बघताय या गोष्टीकडे?
मग आता आपण महाराष्ट्रामध्ये राहतोय तर मराठी बोलायलाच पाहिजे. तर मराठीचा विरोध नाही, पण जे मराठीचा याच्यामध्ये हिंदीचा जे विरोध करते, हिंदी आपली राष्ट्रभाषा आहे. राष्ट्रामध्ये आपण आता दुसऱ्या प्रांतमध्ये गेले तर आपण मराठी बोललं ते कसं आपल्याला हे होणार? तर हिंदी आपल्याला जोडतंय, तर आपल्याला मराठी महाराष्ट्रामध्ये आपण राहतोय, मराठी बोलायलाच पाहिजे. मराठीचा विरोध कोणालाच नाही. देवेंद्रजीने मी आमचे स्पष्ट बोलले आहे की मराठी पहिला, त्याच्यानंतर हिंदी भाषिक. तर हे राजकारणमध्ये महानगरपालिका निवडणूक समोर आहे म्हणून ते राजकारण आहे. मी बोलतोय ना, महाराष्ट्रामध्ये आपण राहतोय, मराठी बोलायलाच पाहिजे.
ज्या पद्धतीने तुम्ही म्हणताय की हे राजकारण आहे, येणाऱ्या महानगरपालिकेला बघून हे सगळं होतंय, पण त्यामध्ये मराठी माणूस हा पेटून उठलाय, ह्याच्याकडे तुम्ही कसं बघताय? कारण त्यांना असं वाटतं की मराठी नष्ट होणार आणि हिंदी कुठेतरी थोपण्याचा प्रयत्न या महाराष्ट्रावर होतोय.
नाही, आता जे मराठीसाठी जे आंदोलन करतोय, जे निवडणूक समोर ठेवून हे जे राजकारण करतोय, मी त्यांना विचारतोय ना, बीएमसी मध्ये तुमची पंचवीस वर्ष जास्त सत्ता होती, तर किती मराठी शाळा बंद झाली, का झाली? तुम्ही मराठीसाठी काय केलंय?
हा, फक्त राजकारण, चुनाव समोर आहे बीएमसी तर मराठी, निवडणूक बघून तुम्ही मराठी म्हणताय.
निवडणुकांना बघून
निवडणूकच्या अगोदर पंचवीस वर तुमची सत्ता होती महाराष्ट्रामध्ये, तर तुम्ही मराठी माणसासाठी काय केलं दाखवा ना एक तरी. असं हे करा, तुमचं मानव महानगरपालिकेमध्ये तुमची सत्ता होती, तुमच्याकडे सर्व पॉवर होता, तर मराठीसाठी तुम्ही काय केलं? आज देवेंद्र
तुमचं म्हणणं असं आहे की मराठी शाळाही वाचवू शकत नाही असं तुमचं म्हणणं आहे.
हा मग हा आज किती शाळा बंद झाली आहे मराठी, आणि मराठी मीडियम मध्ये काय व्यवस्था आहे, काय सालाचे हाल आहे, म्हणून लोक हे होतं ना. तुम्ही जर व्यवस्थित त्याचा प्रचार केला असता तर मराठी का नाही आज आपली लोक बाहेरातून परदेशातून आपल्या देशात येत आहे, तर मराठीचा आम्हाला पण गर्व आहे. महाराष्ट्रामध्ये आम्ही राहतो तर मराठी बोलायलाच पाहिजे. पण असं नाही ना की सक्ती करून काम करणाऱ्या मजदुराला तुम्ही मारणार हे करणार, असं नाही. त्यांना बोला ना की महाराष्ट्रामध्ये राहते तुम्ही शिका आणि प्रत्येक प्रेमाने तुम्ही सांगा ना, पण आता सक्ती करून नाही चालेल.
प्रेमाने.
आणि देवेंद्रजीची सरकार आहे, देवेंद्रजी असा कोणाला पण जोर जबरदस्ती गुंडागर्दी करायला देणार नाही.
आता ज्या पद्धतीने सरकार महाराष्ट्राचं सरकार आहे, मराठी नेते आहेत आपले सगळे, पण त्यानंतर सुद्धा कुठेतरी भारतीय जनता पार्टीने पण राजकारण करण्याचा प्रयत्न केला असं तुम्हाला वाटतं? कारण की ज्या पद्धतीने हिंदी तर प्रत्येक आपण सुद्धा शाळेमध्ये परीक्षा दिली आहे, पेपर दिले आहेत, पण ज्या पद्धतीने पहिलीपासून सक्तीची करण्याचा प्रयत्न होता ह्याच्याकडे तुम्ही कसं बघताय?
नाही, याच्यामध्ये बघा, भारतीय जनता पार्टी केव्हा राजकारण काय, देश हित आम्हाला इम्पॉर्टंट आहे आणि देशाला एक सूत आपल्याला ठेवायचं आहे, एकमुष्ट, तर हिंदी तर गरज आहे ना. आता एक तर भाषा आपल्याला पाहिजे ना, देश कसा जोडणार आपला बोला, की प्रत्येक राज्याची भाषा वेगळी आहे. साऊथला हिंदीचा विरोध करणार, गुजरातचा, सर्व भाषा आहे, प्रत्येक राज्यामध्ये आपली भाषाचा सन्मान व्हायला पाहिजे. पण देश जेव्हा देशाचा विषय आता आहे तेव्हा हिंदीच एकमात्र असं आहे जे लोकांना जोडून ठेवते. तर हिंदीचा विरोध का? आम्ही मराठीचा विरोध करा हे बोलतच नाही. मराठी महाराष्ट्रामध्ये बोलायलाच पाहिजे, महाराष्ट्रामध्ये आपण राहतोय तर मराठी शिकायलाच पाहिजे.
पण यानंतर बघा आपण सरकार बघितलं तर सरकारने हिंदी सक्तीचा जो प्रयत्न केला होता ती माघार घ्यावी लागली सरकारला, या गोष्टीवर तुम्ही कसं बघताय?
तर ते राजकारण झालं म्हणून माघार घेतलं नाही, त्यांनी एक कमिटी नेमली आहे.
अच्छा, ओके.
हा, त्याच्यानंतर आता ते बसून ते डिसिजन घेणारच ना काय.
ज्या पद्धतीने आज नितेश राणे सुद्धा आपण बघतोय की मनसेचा जो स्टँड होता, जो एका मीरा रोडमध्ये जो विषय झाला मारणं वगैरे त्या गोष्टीला, तर नितेश राणेंनी सांगितलं की तुम्ही टोपी आणि दाढीवाले, म्हणजे तुमच्या समाजाबद्दल मी बोलतोय की ज्या पद्धतीने मुस्लिम समाजाच्या विभागामध्ये तुम्ही जाऊन दाखवा आणि तिथे सांगा मराठी बोला, तर तुम्ही कसं बघताय या गोष्टीकडे? कारण का तुम्ही मायनॉरिटी म्हणजे अल्पसंख्याक समितीवर तुम्ही काम करताय, तर मुस्लिम समाज याच्यावर नक्कीच मराठी बोलण्यासाठी म्हणजे नकार देईल असं तुम्हाला वाटतंय?
काय राजकारण आहे, राजकारणमध्ये ते चालत आहे. पण मी एक बोलतोय ना, मुस्लिम समाजचा जे विषय आहे, ठीक आहे, जे युपी बिहार प- परप्रांत जे बाहेरून येतोय त्यांना थोडा हे, त्रास होतोय बोलायला.
त्रास होतो बोलायला.
पर मी तुम्हाला दावेनी बोलतोय, पश्चिम महाराष्ट्र, मराठवाडा जावा, तिथे जे मुस्लिम समाज आहे ते मुस मराठीत मध्ये बोलतोय आणि मी माझे बोलतोय.
किती मुस्लिम समाज. येस येस बरोबर
ठीक आहे, मी हिंदी माध्यमने शिकलाय, पण माझी बायको, माझे दोन्ही मुलं मराठी माध्यमने शिकलाय, माझी आई पण मराठी माध्यममध्ये शिकली आहे.
बरोबर. अरे वा. बरोबर बरोबर बरोबर.
तर मुस्लिम समाज मराठी बोलत नाही हे चुकीचं आहे.
हम्म हम्म.
ठीक आहे, ते परप्रांत जे बाहेरचे आहेत त्यांना शिकायला थोडा त्रास होतो, वेळ लागणार, पण शिकायलाच पाहिजे.
वेळ लागेल.
पण हे कसं राजकारण करून बघा, मी तर एकच बोलतोय, भाषावाद, जातीभेद हे देशाच्या हितात नाही. आज मोदीजीच्या हातात देश, मोदीजी जे आमचे जे पंतप्रधान आहे त्याच्या हातात देश मजबूत अं, तरक्की करतोय, हे होतं, त्याच्यामध्ये हे सर्व विवाद ठीक नाही, देशाहितमध्ये नाही.
मग आता ज्या पद्धतीने येणारी महानगरपालिका निवडणूक आहे, तुम्ही अध्यक्ष आहात अल्पसंख्याक समितीचे, आणि ज्या पद्धतीने निवडणूक आहेत ह्याचा जो त्रास आहे किंवा जो फरक पडणार आहे तो भारतीय जनता पार्टीला त्रासदायक ठरणार नाही हा मुद्दा असं वाटतोय तुम्हाला?
नाही, कायच फरक नाही पडणार ना. भारतीय जनता पार्टी आज बघा, डेव्हलपमेंट मेन आहे. आज मुंबईची पंचवीस वर्षांनी काय दशा केली होती, आज देवेंद्रजीचे नेतृत्वामध्ये मुंबईचा विकास झालाय. मेट्रो असा किती असं आहे, डी ते चाल होती डीबीटी ते चाल, तिचे पण ते मराठी माणसाला जे न्याय कोण दिला, देवेंद्र सरकारनेच दिले ना. तर मराठी आमचे बरोबर आहे, तसं काय नाही. फक्त ते प्रचार अ, त्यांचा काय फक्त विरोध करायचा आहे, मुद्दा नाही. मुद्दा मुद्दा काय तुम्ही बोला ना, महाराष्ट्र सरकारचा काय अ, विरोधात काय आहे ते तुम्ही सांगा ना, की सरकार हे करत नाही. आज डेव्हलपमेंट मुंबईमध्ये किती होत आहे, फक्त त्यांना विरोध करायचा तर ते विरोध करताय.
पण महाराष्ट्रातल्या आपल्या मराठी माणसांना वाटतंय की राज आणि उद्धव ठाकरे साहेब एकत्र आले तर काहीतरी सत्ता परिवर्तन होईल असं चित्र त्यांच्या मनात येत आहे.
ठीक आहे ना, बघा त्यांना असं वाटतंय, मी काय बोलतोय की म, ते दोघे भाऊ आले ते चांगलं आहे, परिवार एकत्र झाला ते आम्हाला ठीक आहे, आणि त्यांनी त्याचं श्रेय आमचे म, देवेंद्रजीला दिलंय ते पण ठीक आहे.
देवेंद्रजींना दिलं.
पण काय माहितीये, निवडणूकमध्ये आम्हाला काय फरक पडणार नाही. भारतीय जनता पार्टी आणि आमचे जे अलायन्स आहे ते मजबूत आहे आणि महानगरपालिकामध्ये भारतीय जनता पार्टीचा भ- झेंडा फडकवणार आहोत आम्ही.
म्हणजे महापौर म्हणून असं तुमचं म्हणणं आहे, भाजप म्हणजे महापौर.
हा, महापौर भाजपाचाच असणार मुंबईमध्ये, यावेळी भाजपाचाच महापौर असणार.
बरोबर. तर आपण पाहिलं की अशा पद्धतीने मराठीचा मुद्दा गाजला, पण कुठेतरी भारतीय जनता पार्टी पक्षाला विश्वास आहे पूर्णपणे की महाराष्ट्राचा हा मराठी माणूस आहे, हा विकासाकडे बघणार न की राजकारणाकडे, खोट्या राजकारणाकडे बघणार. अशा पद्धतीने आज हुसेन पठाण यांनी आपल्याकडे विषय मांडलेला आहे. महाराष्ट्रामध्ये मुस्लिम समाज सुद्धा आहे ज्यांच्यावर निलेश नितेश राणे यांनी विषय मांडला होता. तर त्यांचं म्हणणं असं आहे की या महाराष्ट्रामध्ये मराठी माणूस सुद्धा आहे जो मुस्लिम समाजाचा आहे, तो मराठी बोलतो, पण जे परप्रांतीयातून आले त्यांना मराठी बोलायला त्रास होतो. अशा पद्धतीने एक चांगला विषय आपल्या समोर मायनॉरिटी समिती म्हणजे म- अल्पसंख्याक कमिटीचे अ, उत्तर पश्चिम जिल्ह्याचे हुसेन पठाण यांनी हा विषय मांडलेला आहे. मी इथे थांबतो. Aapla Atul Aapli बातमीमध्ये पुन्हा भेटूया. Thank you. Jai Hind, Jai Maharashtra.